शर्यत क्षेत्राला लाभलेला हा कोहिनूर बकासूर आज ज्यांच्यामुळं आहे तो खऱ्या अर्थी या महान व्यक्तिमत्वामुळं आणि आपण त्यांच्याकडनंच त्याविषयी जाणून घेणार आहोत. ओल्ड is gold असं म्हणतात, तसं सरांचा अनुभव आपण थोडासा ऐकणार आहोत. लहानपणी म्हणजे आम्ही असं ऐकलंय नाही का की बकासूरला कोणतरी 5,000 रुपयाला मागत होतं, मग ते काय काय होत?
ते पहिले काय आपल्या इथं एक ऊस टाकायचा आपल्या म्हशी करता ऊस घ्यायचा आपण, तो खालून यायचा तिकडून, तर पाठ रोज यायचा आणि आपलं दारा काढायचे.
हा. हा.
तर ते असं करता करता ते एक दिवस सहज बोलून गेला, म्हणला हे मग मी नेतो म्हणला 5,000त.
हा. हा.
तर मग पोर मला म्हणले मग द्यायचा का? ते म्हणलं नाही नाही, म्हणलं ते घरचे घरचं काही द्यायचं नाही कुणाला, तुमचं बा विकत नाही ते म्हणलं देऊन टाका, त्याच्यापेक्षा द्यायचं तुम्हाला.
हम्म.
आणि मग ते झालं आपण असं हे झालं, ते कॅन्सल झालं. मागून तो पळायला लागले, त्यांनी ते सगळाच विषय कट करून टाकला. मग कट केलं, मग त्याचं घोडे संघ पळवायच्या, ह्याच्या संघ पळवायच्या खाली, तर मग पळवता पळवता तो लागला याला पळायला, तर मग ही आपली लागली हे करायला. मग त्याच्यानंतर मग असं आता जर तो कधी मैदानावर गेला तर मला काय मग तो दोन दोन दिवस राहिला तरी मला काय दोन दोन एक एक वाजेपर्यंत झोपच येत नाही.
हम्म.
आणि तो जर आल्याशिवाय मी झोपत नाही.
बकासूर गोठ्यामध्ये असतो तेव्हाच कसं वाटतं?
त्याच्यासमोर शांत वाटतं मला.
आणि नसेल तेव्हा कसं वाटतं?
नाही मग मग तो उदास वाटतं, आपल्याला झोपच येत नाही. तो जर बाहेर गेलेला असला की आपल्याला झोप येत नाही.
हा.
पण पहिले त्याचं सकाळच्या पाळी जाता जाता मी पहिले त्याचं तोंड बघतो.
देवाचे शेवटी ते.
हा, त्याच्यामुळे आता ते मला आता जरी अडकलं नाही तर पहिलं नवीन नवीन होतं तर मला त्याचं नाव घेतलं तरी डोळ्याला पाणी यायचं. आता वैसे म्हणजे हे होऊन गेलं ना, आता त्याला काय वाटत नाही मला तरी.
हम्म.
आता कोणी जर असं काय काढलं तिकडं मग त्याचं ते तरी असं हुर्द भरून येतात.
शर्यती बिर्यती बघता का तुम्ही?
नाही, मी याचं हे झाल्याशिवाय मी काही काम करीत नाही, काय नाही. मग ही बी मला कोणी काम सांगत नाही. आपलं जनावर बिनवार बघता बघता ते देव शेवटपर्यंत त्याचं बघायचं.
हम्म.
एकदा एखाद दिवस काय गटाला फिटाला किंवा शेमीला हारला तर मी ते फोनच बंद करून टाकतो. दिवसभर मी त्याचं हे होतं मी शर्यतच बघत बसतो.
हा.
हा.
आणि म्हणजे आता समजा आज सकाळ सकाळी बकासूर मैदानात गेला असेल तर मग साधारणतः असं रात्री किती वाजता परत येतो?
हा. आता का लांब असले तर 12-1 वाजता का 12 साडेबाराला का रात्री 12:30ला आलो तो आपलं मग ते गेट लावलेलं असतं, ते हे करतो, मग त्यावेळी देतो त्याला उठून.
हा.
तोपर्यंत तुम्ही जागे असता?
हा.
जेव्हा बकासूर मैदानात असतो जोपर्यंत घरी येत नाही तोपर्यंत तुम्ही जागे असता.
ते मग येणार पहिलंच जर झालं तर ह्याला विचारायचं आज येणार आहे का, त्याला कुठं डाळ भिजत टाकायला हे करायला, तर मग ते आपलं बाई आहे त्याला सांगायचं एवढी एवढी डाळ टाक, तेव्हा उशीर होईल वास बीस येतो म्हणून मग सगळं पार झोपताना त्याला म्हणून डाळ भिजत टाकायची.
बकासूर यशाच्या आज उंच शिखरावरती पोहोचलाय हे सगळ्यांनाच माहिती, पण त्या तिथं जाण्यासाठी ड्रायव्हिंग स्वतः वैभव सर करायची. मोहिल शेठ यांचं लहानपणापासून असलेलं बकासूरवरील प्रेम हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आत्ता सर्वात महत्त्वाची जी गोष्ट असते ती नियोजन, ते पण स्वतः संतोष सर स्वतः करतात. त्यामुळं ड्रायव्हिंग झालं किंवा सुट्टी झाली, सुट्टी मेकर आपण जे म्हणतो, ड्रायव्हिंग, सुट्टी मेकर किंवा नियोजन हे सगळं त्यांच्या घरातच तीनही त्रिकूट त्यांचं ते आहे. त्यामुळे कोहिनूर बकासूरच्या दावणीला ही दोन लहान वासरं आहेत. त्यात जे लाल कलरचं आहे त्याचं सरपंच असं नाव ठेवलेलं आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पूर्वी बकासूरचं नाव सरपंच असं होतं. आणि हे जे दुसरं काळ्या कलरचं वासरू आहे त्याचं नाव इंजान असं ठेवलेलं आहे. आणि ह्या दोघांचा हा एक क्षण. मी जेव्हा जेव्हा गोट्यावरती जात असतो त्यावेळेस जिथं बकासूर असतो तिथं त्याच्या शेजारी कधी साम्राज्य असतो, कधी लाल्याबाई असतो, कधी बाळ्याबाई असतो. पण ज्यावेळेस मी गेलो होतो तेव्हा व्हिडिओ काढला होता, तर ही दोन दोन लहान वासरे त्यातलं इंजान हे त्याच्या शेजारीच होतं आणि हे छोटं जे लाल कलरचं ते त्याचं नाव सरपंच आहे. पूर्वी बकासूरला सरपंच हे नाव होतं. तर हा पण अशा ठिकाणी होता की तिथून त्याला बकासूर पूर्णपणे दिसायचा. म्हणजे कसं असतं की आत्ता सध्या जे त्यांचे नंदी पळतात ते पण बकासूरच्या बरोबरच असतात आणि जी छोटी छोटी वासरं आहे त्यांना पण अशा ठिकाणी असतात ती की तिथनं त्यांना शर्यत क्षेत्रात यशस्वी झालेला हा बैलगाडा शर्यत क्षेत्रात शर्यतीतला देव स्पष्ट पुढं दिसत असतो. आपण जे संस्कार म्हणतो, बाळकडू म्हणतो, जे लहानपणीच मनावरती रुजवायचे असतात किंवा काही गोष्टी दाखवायच्या असतात, तर हे मी हा मुद्दा पाहिलाय की बऱ्याचदा असं मी पाहिलंय की ही सगळी जिथं बकासूर असतो तिथं कधी हे असतात कधी ते असतात. म्हणजे लहानपणापासूनच शर्यत क्षेत्रातला देव यांना पाहावयास मिळतो आहे आणि त्याच्याकडं त्याच्यातली जी ऊर्जा आहे ती भविष्यात यांना मिळो हीच सदिच्छा. खेळातले जग जिंकून बसलात मालक. आता एकच इच्छा आहे सर्वांच्या मनी, लवकर व्हा डबल सप्त हिंद केसरी किताबाचे धनी.